नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. मोठी बातमी, या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता da दोन तीन टक्के नाही तर चक्क पाच टक्क्यांनी वाढ. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे महागाई भत्ता वाढ संदर्भात. चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सेवन पे कमिशन केंद्रातील मोदी सरकारच्या माध्यमातून गेल्या काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. खरे तर दोन हजार पंचवीस हे वर्ष आतापर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठे आनंदाचे राहिले आहे. कारण म्हणजे नव्या वर्षात पहिल्याच महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची भेट मिळाली आहे. सोळा जानेवारी एकोणीसशे पंचवीस रोजी सॉरी सोळा जानेवारी एकोणीस दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील मोदी सरकारने नव्या आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्याचा मोठा निर्णय घेतला आणि ती तारीख आहे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी घोषणा केली. यानंतर मग महागाई भत्ता da वाढीचा निर्णय घेतला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करण्याचा मोठा निर्णय केंद्रातील सरकारने घेतला असून त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीचा हा निर्णय मार्च महिन्यात घेण्यात आला असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू झालेला हा निर्णय आतापर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून देखील आपापल्या राज्यात कर्मचाऱ्यांनी महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जात आहे. उत्तर प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी तेथील सरकारने नुकताच महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला. राजस्थान, गुजरात या राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा निर्णय मिळाला आहे. दरम्यान आता या यादीमध्ये मध्य प्रदेश राज्याचा देखील समावेश आहे. आनंदाची बाब अशी की मध्य प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता चक्क पाच टक्क्यांनी वाढ असल्याची बातमी समोर आली आहे. काय आहे डिटेल्स पाहूया.
आम्ही आपणास सांगू इच्छितो की मध्य प्रदेश राज्यातील कर्मचाऱ्यांना सध्या पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. मात्र तेथे सरकारने आता या महागाई भत्त्यात पाच टक्क्यांनी वाढ होणार आहे. तर मध्य प्रदेश राज्य सरकारकडून जर असा निर्णय घेतला गेला तर इतर राज्यातील जवळपास सात लाख कर्मचाऱ्यांना सुद्धा फायदा होणार असल्याचे जाणकार लोकांनी सांगितले आहे. मध्य प्रदेशामध्ये वित्त विभागाने महागाई भत्ता वाढण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी मंजुरी दिल्यानंतर ही एक वेळ वाढ केली जाईल. सध्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तेथे पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे आणि ही नवीन वाढ आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत करेल असा विश्वास व्यक्त करत म्हणजेच मध्य प्रदेश राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून एकदम पंचावन्न टक्के एवढा करणार आहेत. आणि महाराष्ट्रातही सुद्धा आता प्रस्ताव तयार आहेत, फक्त प्रस्ताव हा धूळ खात पडलेला आहे, त्यावर कोणाचेही लक्ष नसल्यामुळे Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.